शेतकऱ्यांसाठी तीस एप्रिलच्या दुपारच्या ठळक बातम्या. डाळींच्या टंचाईमुळे केंद्राची धावाधाव. विशेष पथकाद्वारे विविध राज्यात साठेबाजांवर लवकरच कारवाई. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच देशात कडधान्य आणि डाळींचा तुटवडा निर्माण झाला आहे. कांदा निर्यातीस परवानगीची घोषणा फसवीच, निर्यातदार शेतकऱ्यांचा आरोप. नव्याने निर्यातीची कुठलीही अधिसूचना नाही.
फडणवीसांनी.
फडणवीसांनी निर्णयाचे स्वागतही केले. दुष्काळाच्या सावटातील शेतकऱ्यांवर वाढीव खर्चाचा बोजा. रासायनिक खते, बी बियाणे यांची पाच टक्के वाढीव दराने होतेय विक्री. प्रशासन म्हणते दरात शासनाकडून कसलीही वाढ नाही. शेतकऱ्यांकडून तक्रार आल्यास विक्रेत्यांवर कायदेशीर कारवाई. यवतमाळात अवकाळी पाऊस, गारपीट, वीजपुरवठा खंडित, पिकांचे मोठे नुकसान. संपला वादळी वारा, आता चढणार पारा. पाच दिवस चार अंशांपर्यंत तापमान वाढण्याची शक्यता. केनियाच्या पश्चिम भागात सोमवारी सकाळी मुसळधार पावसाने किजाबे धरण फुटल्याने किमान चाळीस जणांचा मृत्यू झाला आहे.